नमस्कार, BakharLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पुण्यात देखील वेगवेगळ्या मानाचे गणपती असतील किंवा विविध गणपतींचे आगमन जे आहे ते पार पडलेले आहेत. आणि मी सध्या पुण्यात आहे. पुण्यामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती या ठिकाणी खरं तर आपल्याला रंगारी भवन पाहायला मिळतं. या रंगारी भवनाची नेमकी काय वैशिष्ट्य आहे आपण या ठिकाणी पाहिलं तर गणपतीच्या या कालावधीमध्ये सुंदर अशा आकर्षक फुलांनी या ठिकाणी भाऊसाहेब रंगारींच्या या वाड्याला सजवण्यात आलेलं आहे आणि आकर्षक अशा फुलांच्या साहाय्याने आणि वैद्युत रोषणाईने हे संपूर्ण परिसर जो आहे तो एकदम चकाकून निघालेला आहे आणि एकंदरीतच एक सुंदर अशी वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच या वास्तूचा इतिहास नेमका काय आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली या सगळ्याचा आज आपण आढावा घेणार आहोत. आपण आतमध्ये आता सध्या या वास्तूमध्ये प्रवेश करतोय आणि या वास्तूमध्ये नेमकं काय घडत होतं याची सगळी संकल्पना जी आहे ती आपण इथल्या मार्गदर्शकांकडून समजून घेणार आहोत. आपण सुरुवातीला हा जर संपूर्ण पाहिला तर या ठिकाणी भाऊसाहेब रंगारी यांचा जीवनपट जो आहे तो या फलकाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्यासोबत माहिती सांगण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शक आहेत, आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी बातचीत करणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं BakharLive मध्ये. आपण ज्या वास्तूमध्ये आहोत त्या वास्तूची नेमकी काय वैशिष्ट्य आहे किंवा ही वास्तू नेमकी कशासाठी वापरली जायची यासाठी काय सांगाल?
येस, आत्ता आपण भाऊसाहेब रंगारी भवनात आहोत. बेसिकली ओळखलं जाणारं क्रांतिकारकांचं माहेरघर म्हणून या वास्तूची ओळख आहे. 1883 साली भाऊसाहेबांनी या वाड्याची निर्मिती केली. क्रांतिकारकांसाठी कसा उपयोगी पडेल हा वाडा, त्याची सगळं दखल घेऊन या वास्तूमध्ये तशी निर्मिती केली. मेन गोष्ट सांगायची गेली तर आपण हे दरवाजा बघू शकतो. दरवाजात आत येण्यासाठी कशी पद्धत होती, लॉकिंग सिस्टम, ते मी तुम्हाला दाखवतो आता. 2 मिनिटं थांबा. दरवाजा बरोबर. दरवाजा आता लॉक केलेला आहे, तुम्ही बघताय. पण ज्याला माहिती आहे क्रांतिकारक तो कसा आतमध्ये येऊ शकेल, म्हणजे मीटिंग चालू असेल तर तो आतमध्ये कसा येऊ शकतो एकटा, त्याचा आपण आता हे बघू. ह्यांनी आता बाहेरून दरवाजा उघडला आहे, तर इथे ह्याच्या खालती एक खळ आहे, त्याच्याने हा दरवाजा उघडला जायचा. म्हणजे ज्या लोकांना माहिती आहे गुप्त बैठकी आतमध्ये व्हायच्या, तीच लोक आतमध्ये येऊन त्या बैठकीला जॉईन व्हायचे.
अच्छा, म्हणजे या वास्तूचा उपयोग क्रांतिकारकांच्या बैठकी होण्यासाठी या ठिकाणी केला जाईल.
बैठकीत बरोबर.
आता जी काही आपल्याला मूर्ती पाहायला मिळते गणपती रायाची, ती असुराला फाडणारी अशा स्वरूपाची मूर्ती आहे. त्या मूर्तीबद्दल काय सांगाल?
भाऊसाहेबांनी जेव्हा मूर्ती साकारली त्यावेळेस मूर्ती पण अशी साकारली की बाप्पा आपला राक्षसाचा वध करतोय, तर राक्षस म्हणजे ब्रिटिश, हा मेसेज त्यांना लोकांपर्यंत पोचवायचा होता, म्हणून तशी मूर्ती बाप्पाने साकारली. म्हणजे आपण जेव्हा मूर्ती गणपतीचा विचार करतो तेव्हा आपल्याला गणपती डोळ्यासमोर तर तो हातात मोदक आहे, एका हातात मोदक आहे, दुसऱ्या हातात हात आशीर्वाद देतोय. पण आपल्या बाप्पाची मूर्ती जरा जास्त आपण मी बोलेल ॲग्रेसिव्ह आहे. तर राक्षस म्हणजे ब्रिटिश, म्हणजे ते आता लोकांना सांगायचं होतं की आता आपल्याला ब्रिटिशांविरुद्ध लढायचं आहे आणि स्वातंत्र्यसाठी मिळवायचं आहे.
मिळवायचं. नक्कीच. मला एक विचारायचं होतं, ही मूर्ती नेमकी कोणी साकारलेली होती?
मूर्ती भाऊसाहेबांनी साकारली आहे, ती पूर्णपणे कागदाचा लगदा, लाकडी भुसा आणि बाकी तत्सम वस्तूंपासून बनवलेली आहे. मग ते कलाकार पण होते, राजवैद्य पण होते, क्रांतिकारक पण होते.
भाऊसाहेब रंगारी कलाकार होते.
तर भाऊसाहेबांनी अशा बऱ्याच मूर्त्या साकारल्या आहेत.
या मूर्तीबद्दल काय सांगाल?
भाऊसाहेबांनी ही पण मूर्ती स्वतःची स्वतः बनवली होती. तर तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर त्यांना विडा खायची सवय होती, ते पण त्याच्यात डिटेलिंग त्यांनी त्यावेळेस केलेलं होतं. तुम्ही ह्या बाजूला बघाल
हा हा,
तर तिथे तुम्हाला ते दिसेल.
हे डोळे फार निराळे असतात.
येस, बरोबर.
येस. भाऊसाहेबांचं जे काय नाव आहे त्या सगळी गंमत आहे.
बरोबर.
रंगारी हे नाव त्यांना नंतर मिळालेलं, त्यांचं मूळ नाव काय?
भाऊसाहेबांचं मूळ नाव भाऊसाहेब लक्ष्मण जावळे.
हां
पिढीजात त्यांचा व्यवसाय सालू रंगवण्याचा होता, म्हणून रंगारी नाव.
हां, रंगारी नाव पडलं.
बरोबर. तर इकडे तळघर आणि भुयाराची पण भाऊसाहेबांनी त्यावेळेस व्यवस्था केली होती की जर काही गरज पडली, ब्रिटिशर आतमध्ये आले तर आपण पळून जाऊ शकू, तर त्याची पण इकडनं व्यवस्था होती.
बरं, या वास्तूची निर्मिती साधारण कोणत्या सालाची आहे?
भाऊसाहेब 1883 साली भाऊसाहेबांनी या वास्तूची निर्मिती केली होती.
भाऊसाहेबांचा जन्म?
भाऊसाहेबांचा जन्म 1851 सालचा आहे.
आणि आम्ही जे ऐकून आहोत की सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ याच वास्तूत रोवली गेली, खरंय?
येस. हो, आपण जाऊ आता वरती एक हॉल आहे, तिकडे जाऊ, तिकडे तुम्हाला मी पुढचं सांगतो.
ठीक ठीक आहे, चला आता आपण आतमध्ये जाऊया.
तर आपण आता रूममध्ये जाऊ.
आतमध्ये नेमक्या काय काय गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील याचं सगळं आपण बखर लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना या गोष्टी आपण दाखवणार आहोत. काय सांगाल या सगळ्या?
या रूममध्ये क्रांतिकारकांच्या बैठकी व्हायच्यात. जर तुम्ही इथे वाकून पाहिलं मांडी घालून तर या खिडकीतनं तुम्हाला मुख्य दरवाजा आणि रस्ता दिसतो. तर आतमध्ये कोण येते ते इथे मागच्या खोलीमध्ये बसून ते त्याचा अंदाज लावू शकत होते. आणि इथे त्यांचं देवघर होतं, भाऊसाहेबांच्या घरातलं देवघर. तर आतमध्ये तुम्ही वाकून पाहिलं वरती तर फळ्या सरकवलेल्या, ते वरती शस्त्र लपवायचे इकडे. ब्रिटिशर्स त्यावेळेस देवळात यायचे नाही, तर त्याचा त्यांनी ते ॲडव्हान्टेज घेतला आणि ते सगळे शस्त्र लपवायचे.
ओके.
आणि आपण मागे जो रथ बघताय तोही आपण 1892 सालचा आहे. पहिल्या मिरवणुकीत वापरलेला रथ आपण आजही वापरतो मिरवणुकीत.
अच्छा, म्हणजे आहे तसाच आहे.
आहे तसाच रथ आहे तो.
या रथाची निर्मिती कोणी केली होती?
निर्मिती भाऊसाहेबांनीच त्यावेळेस 1892 सालीच.
अच्छा, मग ही या आत्ता जी एवढं सगळं हे रिडेव्हलप झाल्यासारखं पाहायला मिळतंय, हे कुणी केलंय किंवा काय?
हे आत्ता लॉकडाऊनमध्ये पुनीतदादांच्या लीडने आपण हे सगळं रेस्टोअर केलेलं आहे. म्हणजे punit balan त्यांनी आपल्याला म्हणजे सगळं रेस्टोअर करून दिलेलं आहे आपल्या सगळ्या वास्तूला. आणि आपण हे नंतर आत्ता म्युझियम जे काय आहे ते त्याच्यामुळे आपण बघू शकतो आत्ता. पण वरच्या रूममध्ये जाऊ आता.
येस येस, वरच्या रूम मध्ये आपण आता जाणार आहोत. हा, इकडे जायचं. बर, ह्या ठिकाणी आपल्याला शस्त्र पाहायला मिळत आहेत. ही सगळी क्रांतिकारकांची शस्त्र आहेत.
हो, आता ही सगळी ब्रिटिशरांची शस्त्र आहे जी भाऊसाहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी आता म्हणजे बोलतो लुटून घेतली होती, स्नॅच केली होती त्यांच्याकडनं. तेच परत आपण त्यांच्या विरोधात वापरली होती. हे सगळ्या ह्या तुम्ही आता इथे तुम्हाला मोठ्या रायफल्स दिसतील, या 1861 मेक फर्स्टच्या आहेत सगळ्या बऱ्यापैकी तिकडनं चालू होतं आणि त्या पुढच्या आहेत. कोल्ट आणि एनफिल्ड जी कंपनी आहे तर त्या त्यांच्या रायफल्स आहेत.
साधारण 1857चा जो उठाव झाला त्या उठावानंतर सशस्त्र क्रांती दलाची सुरुवात झाली आणि पुण्यातून जी काही क्रांतिकारकाची चळवळ उभी राहिली त्यामध्ये भाऊसाहेबांचा वाटा आहे.
खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये. डिरेक्ट पुण्याच्या आसपास जे काही चळवळी झाल्या त्याच्यामध्ये डिरेक्टली किंवा इनडिरेक्टली, म्हणजे ते शस्त्र पोचवणं असू दे किंवा लोकांना लपणं असू दे, तर ह्या वाड्याची त्याच्यात काही ना काहीतरी साक्ष राहिलीच आहे.
सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ इथं रोवली गेली, पण त्याचं नेमकं काय कारण होतं, त्या पाठीमागचं कारण काय होतं?
त्यावेळेस लोकांना एकत्र आणायचं होतं, तर लोकांना एकत्र कसं आणता येईल आपल्याला, तर भाऊसाहेबांनी त्यांचे पुण्यातले त्यावेळेसचे नामवंत लोक जे होते त्यांना सगळ्यांना एकत्र आणलं. बाजूच्या रूममध्ये आपण जाऊ तिकडे, तिथे त्यांनी बैठक घेतली.
नक्कीच चला.
येस, बैठक घेतली आणि तिथे असं ठरवलं की आपण गणेशोत्सवाची सुरुवात करू, म्हणजे त्यानिमित्ताने लोक एकत्र येतील आणि चळवळीला त्यांचा मोठा वाटा पडेल.
किती मजला हा वाडा आहे?
हा 2 मजला, ग्राउंड +2.
अच्छा, आणि हा वरती जातो तो?
वरती आपण मंडळ म्हणजे ट्रस्टसाठी ऑफिस केलेलं आहे आणि ट्रस्टच्या मीटिंग्स वगैरे जे करतात ते आपण वरती करतो.
अच्छा अच्छा
आत्ता आपण ज्या खोलीमध्ये आहोत तिकडे भाऊसाहेबांनी मीटिंग घेतली की गणेशोत्सवाची सुरुवात या वास्तूमधनं, ह्या खोलीमधनं झालेली आपण असं म्हणू शकतो.
अच्छा.
आपण
या ठिकाणी हा झोपाळा पाहायला मिळतोय.
आता हा रेनोव्हेशन नंतर आपण ॲड केलेला आहे, पण आधी होता इथे, पण तो एक लुक देण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे जुना.
अच्छा, ओके. या ठिकाणी काही फोटो आपल्याला पाहायला मिळतंय.
हे
या फोटो मागची कहाणी किंवा ही व्यक्ती कोण आहेत याबद्दल आम्हाला माहिती.
आता आपण फोटोज बघतोय सातवांचे, दगडूशेठ हलवाईंचे, बाळासाहेब नातू, दंताळे, तरोडे, मग या बाजूला परत पटवर्धन आहेत, खाजगीवाले, घोटावडेकर, भौरंगरी स्वतः आणि हसबनीस.
हा,
ही सगळी लोकं त्यावेळेस मातब्बर मंडळी, पुण्यातले सगळे नामवंत लोक होते. ह्या सगळ्या लोकांनी एकत्र आणून मीटिंग झाली की आपण, म्हणजे जी पहिली मीटिंग झाली त्यामध्ये हे सगळे लोक उपस्थित होते आणि नंतर मग त्यांनी आपापल्या भागात जाऊन गणपती बसवले आणि त्याचा मोठा अजून गणपती उत्सवाचा हे पसरला तो अजून.
आणि
पहिल्या वर्षी 3 गणपती बसले, दुसऱ्या वर्षी ती संख्या 13पर्यंत गेली, 13 ते 14, तिसऱ्या वर्षी तो आकडा 100च्या पुढे गेला आणि नंतर मग तो वाढतच गेला आहे. दुसरा गणेशोत्सव झाल्यानंतर 26 सप्टेंबर 1893 साली केसरीमध्ये एक छोटासा स्फुटलेख आला होता, त्याच्यामध्ये टिळका म्हणजे प्रशंसा केली की ज्यांनी ज्या गृहस्थांनी खटपट केली त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. त्याच्यात एक छोटासा लेख आहे आणि मग त्याच्यानंतर अजून गणेश आपलं पॉप्युलॅरिटी अजून वाढायला लागली.
मधल्या काळामध्ये एक वाद खरं तर उफाळून आलेला होता की सार्वजनिक गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी सुरू केला की भाऊसाहेब रंगारेंनी, तर या वादावरती तुमचं काय उत्तर असेल?
आम्ही सगळेजण हेच बोलतो की जनक भाऊसाहेब रंगारी आहेत, प्रसारक टिळक आहेत.
नक्की.
म्हणजे त्यांना तुम्ही जर खालती कटिंग पाहिलं पेपरचं आपण जे डिस्प्ले केले त्यामध्ये टिळकांनी स्वतः भाऊसाहेबांची प्रशंसा केलेली आहे आणि टिळक स्वतः इथे ट्रस्टी पण होते त्यावेळेस. त्यावेळेस सगळी लोकं एकत्रच होती, सगळ्यांचा मोटो एकच होता की आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे. ते कसं घेतात.
टिळकांचा एक फेज झाला प्रसारक म्हणून.
बरोबर,
नक्की. या ठिकाणी आपण पाहतोय की हा सुंदर असा भव्य भाऊसाहेब रंगारींचा वाडा, ज्या ठिकाणी क्रांतिकारकांची चळवळ उभी राहिली आणि ज्या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली, असा हा दैदिप्यमान हा वाडा आपल्याला या ठिकाणी पुण्यामध्ये पाहायला मिळतोय. अगदी सकाळ ऑफिसच्या लगतच, म्हणजे अगदी पुणेकरांना समजावं या भाषेमध्ये म्हणलं तर सकाळ ऑफिसच्या लगतच असलेल्या या भाऊसाहेब रंगारी भवनामध्ये सध्या आपण आहोत आणि या वाड्याची वास्तू कशा पद्धतीने या ठिकाणी सध्या डेव्हलप केली गेलेली आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खाली जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला एक स्पेस पाहायला मिळते, ज्या ठिकाणाहून खालचं जे चित्र आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. अशा पद्धतीने बाजूलाच या ठिकाणी आपल्याला भाऊसाहेब रंगारीचं जे मांडव आहे ते देखील पाहायला मिळतं. आणि सध्या गणपतीची लगबग आहे. गणपतीच्या लगबगीमध्ये अनेक गणेश भक्त जे आहेत ते गणपतीचं दर्शन घेण्यासाठी खरं तर येत आहेत. मला अजून थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की भाऊसाहेबांचा आम्ही असं ऐकलेलं आहे की भाऊसाहेबांनी आपली जी काही संपत्ती आहे ती संपूर्ण गणेश उत्सवासाठी दान केलेली आहे असं ऐकून आहोत. त्याच्या मागची नेमकी काय कहाणी आहे?
बरोबर आहे तुमचं. भाऊसाहेब 1905 साली वारले. त्यांनी डेथविल केली होती. त्या डेथविलमध्ये त्यांनी असं नमूद केलं होतं की त्यांची जी काय प्रॉपर्टी इस्टेट आहे त्या काळी ती सगळी त्यांनी गणेशोत्सवाला दान केली होती. त्याच्यामधनं जो काही उत्पन्न येईल तो गणेशोत्सवासाठी आपण वापरावा, हे सगळं त्यांनी ते त्या विलमध्ये लिहून ठेवलं होतं.
साधारण या वाड्याला आता किती वर्ष पूर्ण झाले?
1883 पासूनचं आहे, तर जवळपास एक 150 वर्षाच्या आसपास झाले आहेत.
150 वर्ष. म्हणजे हा वाडा बांधला त्यावेळेस व्यवस्थित होता का हा?
व्यवस्थित होता हा वाडा आणि भाऊसाहेबांनीच बांधला त्यावेळेस 1883 साली.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आता लॉकडाऊनमध्ये 2021-22च्या आसपास आपण त्याचं थोडंसं डागडुजी केली आहे.
काय लोकांना काय आव्हान, कारण लोक येतात, बघतात, त्यांना आपल्या क्रांतिकारकांची या ठिकाणी माहिती मिळते आणि लोकांना नेमकं काय आव्हान?
नक्कीच की लोकांनी इथे आवर्जून भेट द्यावी, इतिहास जो काय आहे तो जाणून घ्यावा. आम्ही इथे कार्यकर्ते पण ठेवले आहेत. वर्षभर हा वाडा चालू असतो, भवन चालू असतं आणि जरी इथे कोणी अवेलेबल नसलं तरी आम्ही सगळं प्रिंट करून डिस्प्लेसाठी टाईमलाईन वगैरे सगळं इथे डिस्प्ले केलेलं आहे की जेणेकरून कोणी पण आलं तरी त्यांना स्वतःच्या स्वतः वाचता येईल, सगळी माहिती घेता येईल.
नक्कीच. अनेकांना कुतूहल असतं की आता एखाद्या म्युझियम पाहायचं किंवा काय एखाद्या ठिकाणी वास्तूला भेट द्यायची म्हटलं तिथं काही शुल्क आकारले जातात का? इतर शुल्क आकारले जातात का?
नाही, इथे काही नाही आहे. पूर्ण वर्ष काही नाही, निःशुल्क आहे. कधीही तुम्ही भेट देऊ शकता.
म्हणजे वर्षभर मेंटेनन्स कशा पद्धतीने केलं जातं याच्या संदर्भात कोण तुम्हाला सहकार्य करतं?
वर्षभर चालू आहे. नाही, ट्रस्टच करतो आहे सगळं मेंटेनन्स. पुनीत दादा पण आहेत.
ओके.
सगळं आपण ट्रस्टच्या अंडरच सगळं करतो आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळाच्या या रंगारी भवनामध्ये सध्या आपण होतो आणि हा भवनाची माहिती आपण इथल्या मार्गदर्शकांकडून खरं तर जाणून घेतली. या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवनाला तुम्ही कधी भेट देताय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर इथं आला असाल तर इथली तुम्हाला कुठली गोष्ट सर्वात मनाला भावली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.